मी bhimrao kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. <clears throat> आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, जे गणेश नाईक म्हणत होते एकनाथ शिंदेचा मी टांगा पलटी करणार, आता त्याच गणेश नाईकांना असं म्हणावं लागेल की एकनाथ शिंदेंनी भाजपचाच टांगा पलटी केलाय आणि तो म्हणजे अंबरनाथ नगरपालिकेच्या उपनगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत. आता <clears throat> यामुळं भाजप कशी पुरती खिळखिळ झाली आणि भारतीय जनता पक्षानं जी काँग्रेस पक्षासोबत युती केली होती आणि काँग्रेस पक्षासोबत युती करून उपनगराध्यक्षपद आणि सगळ्या समित्या मिळवण्याचं काम सुरू केलं होतं, त्याला कुठेतरी खिळी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं घातली आणि अक्षरशः भारतीय जनता पक्षाचा टांगा पलटी करून टाकला. तर हे नेमकं काय प्रकरण आहे, कुठलं आहे आणि किती नगरसेवकांनी मिळून हा टांगा पलटी केला, याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या ज्या निवडणुका झाल्या होत्या या निवडणुकांमध्ये मेजॉरिटी कोणाची आली आणि नंतर उपनगराध्यक्ष आणि ज्या उर्वरित समित्या असतात, स्थायी समिती असेल किंवा इतर कुठली समिती असतील, या समितींच्या निवडी आणि उपनगराध्यक्ष <clears throat> निवडीचा आता सध्या कार्यक्रम जोरदार सुरू आहे आणि याच्यामध्ये नगरसेवक पळवा पळवी असं कार्यक्रम सुरू झालेला आहे. आपण पाहिलं की अंबरनाथ नगरपालिका ही ठाणे जिल्ह्यामध्ये येते आणि ठाणे जिल्हा हा एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला म्हटलं जातं. या ठाणे जिल्ह्यामधल्या अंबरनाथ नगरपालिकेमध्ये सर्वाधिक नगरसेवक हे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे निवडून आले होते आणि त्या खालोखाल भारतीय जनता पक्ष आणि <clears throat> Congress आणि राष्ट्रवादी असे नगरसेवक निवडून आले होते. परंतु पाठीमागच्या काही काळामध्ये भारतीय जनता पक्षानं काँग्रेस पक्षाची युती केली. आता बघा, आपण पाहिलं असेल की भाजप सत्तेसाठी कोणासोबत ही युती करतो, आघाडी करतो, हे आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे. या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस एकत्र आले आणि काँग्रेसचे 12 नगरसेवक निवडून आलेले होते, परंतु तरी देखील <clears throat> Congress आणि भाजपचं संख्याबळ जुळलं नाही मित्रांनो. आता याची परिस्थिती अशी झाली होती की 59 नगरसेवक ह्या नगरपालिकेमध्ये आहेत. म्हणजे ज्या बाजूनं 30 नगरसेवक आहेत त्यांचा उपनगराध्यक्ष होऊ शकतो. आता भारतीय जनता पक्षानं केलं असं की काँग्रेसचे 12, भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे 4 नगरसेवक निवडून आले होते. ह्या सगळ्यांना एकत्र केलं आणि मग त्यांचा आकडा गेला 32 वरती. 32 वरती आकडा गेला. ह्याच्या राज्यभर बातम्या झाल्या की बाबा कधी नव्हे असं, म्हणजे भारतीय जनता पक्ष कसं सत्तेसाठी लाचार झालेला आहे आणि ते काँग्रेस बरोबर पण आघाडी करते, MIM बरोबर पण आघाडी करते. आता एकनाथ शिंदेच्या बालेकिल्ल्यात ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे एकनाथ शिंदे सुद्धा काहीसे नाराज झाले, श्रीकांत शिंदे हे सुद्धा नाराज झाले आणि त्यांनी साहजिकच तयारी सुरू केली की बाबा कसं काय करता येईल. परंतु एकनाथ शिंदेकडे असलेले जे नगरसेवक होते, एकनाथ शिंदेचे तब्बल 27-28 नगरसेवक निवडून आलेले. आता हे एवढे नगरसेवक असताना सुद्धा जर आपल्याला नगराध्यक्षपद, उपनगराध्यक्षपद येणार नसेल तर मग काय केलं पाहिजे? तर पुन्हा एकनाथ शिंदे यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे जे नगरसेवक निवडून आले होते 4, हे 4 नगरसेवक सोबत घेतले आणि त्यापैकी एकाला, त्यातल्याच एकाला उपनगराध्यक्ष पदाची ऑफर दिली आणि बाकीच्या समित्या आपल्याकडं. आता ह्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जे शहराध्यक्ष आहेत अंबरनाथचे, हे सदाशिव पाटील उपनगराध्यक्ष झाले. म्हणजे भारतीय जनता पक्षानं जो डाव टाकला होता, भारतीय जनता पक्षानं जे हे सगळं एकनाथ शिंदे यांना संपवण्याची भूमिका घेतली होती, एकनाथ शिंदेंना हटवायचं आणि हळूहळू एकनाथ शिंदेचं कसं खच्चीकरण करायचं हे भारतीय जनता पक्षानं सध्या जोरदार असं सुरू केलं होतं. परंतु या सगळ्याला फाटा देत एकनाथ शिंदे यांनीच भाजपचा टांगा पलटी केला ठाणे जिल्ह्यामध्ये असं म्हणता येईल. 28 विरुद्ध 32 असं मताधिक्य झालं. म्हणजे भारतीय जनता पक्ष, काँग्रेस आणि हे सगळं मिळून 28 झाले आणि भारतीय जनता पक्षाचे एवढे झाले. त्यानंतर एकनाथ शिंदेची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस मिळून 32 झाले आणि त्यामुळं सगळ्या समित्या ह्या एकनाथ शिंदेच्या ताब्यात गेल्या, उपनगराध्यक्षपद त्यांच्याच ताब्यात गेलं. म्हणजे राजकारणामध्ये कधीही मैत्री आणि कधीही दुश्मनी असते हेच यातून दिसून येतंय. आता महानगरपालिकांच्या सुद्धा निवडणुकांची जोरदार प्रचाराची रंगत रंगलेली आहे. आज शेवटचा दिवस आहे, प्रचार संपेल. पुन्हा महापौर निवडीसाठी सुद्धा ही पळवापळवी सुरू होईल. पळवापळवी आपल्याला दिसून येईल की नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये जशी पळवापळवी झाली होती नगरसेवकांची, अशीच काहीशी पळवापळवी आता आपल्याला महानगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर सुद्धा आपल्याला दिसेल. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला 4 जागा असताना सुद्धा त्यांना उपनगराध्यक्षपद मिळालं. म्हणजे राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं. आता काँग्रेसनं काय केलं की हे 12 नगरसेवक भाजप सोबत गेल्यामुळे त्या 12 जणांचं निलंबन केलं. निलंबन केल्यानंतर <clears throat> भाजपनं बघा आता भारतीय जनता पक्षानं कशा पद्धतीने या सगळ्यांना सोबत घेतलं असेल आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आर्थिक देवाणघेवाण, आर्थिक रसद मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण केली जाते आणि त्यानंतर हे सगळे सोबत येतात. भाजपनं एवढं कटकारस्थान केलेलं असताना सुद्धा एकनाथ शिंदे गटाने मात्र त्यांना धोबी पिछाड दिल्यानं ह्याची चर्चा मात्र महाराष्ट्रभर म्हणजे राज्यभर ह्याची चर्चा सुरू झालेली आहे. तर <clears throat> त्याचं कारण सुद्धा तसंच आहे की भारतीय जनता पक्षानंच एकनाथ शिंदे यांना शिवसेनेतून फोडलं, 40 आमदार त्यांच्या पाठीशी लावले, त्यानंतर गुवाहाटीला पळून गेले, गुवाहाटीवरनं माघारी आले, मुख्यमंत्री झाले. मग आज भाजपला असं वाटत असेल की बाबा आपणच तयार केलेली प्यादे जर आपल्यावरच उलटत असेल किंवा आपल्याला अडचणीत आणत असेल, आपल्याला सत्तेपासून रोखत असेल, तर ही खदखद मात्र भारतीय जनता पक्षाच्या पोटात सैल करून राहिली, ही मात्र तितकंच खरं आहे. तर बघा भाजपला कशा पद्धतीने धोबी पिछाड देण्यात आलं एकनाथ शिंदेकडनं, म्हणजे भाजपनं टाकलेला डाव हा भाजपवरच उलटला, हे पण तितकंच खरं दिसतंय की भाजपनं सत्ता स्थापित करण्यासाठी जंगजंग पछाडलं, परंतु एकनाथ शिंदे यांनी मात्र या सगळ्या गोष्टीला कशा पद्धतीनं फाटा दिला, कशा पद्धतीनं भाजपचा टांगा भाजपवरच पलटवला, त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. त्या अकोलच्या काटोलमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षानं MIM सोबत युती केलेली आहे आणि MIMच्या युतीमध्ये सुद्धा त्या युतीवरती सुद्धा प्रखर अशी टीका टिप्पणी झाली, प्रचंड नाराजी लोकांची निर्माण झाली भाजपवरती आणि त्याचा फटका हा भाजपला महानगरपालिका निवडणुकीमध्ये सुद्धा बसण्याची शक्यता आहे, असंच काहीसं चित्र आपल्याला दिसतंय. पण अंबरनाथच्या रूपानं मात्र <clears throat> Bharatiya Janata पक्षाला एक मोठा झटका बसला असंच काहीसं म्हणता येईल. म्हणजे सत्ता स्थापन करण्यासाठी जे संख्याबळ लागतं पुरेसं, हे संख्याबळ जमवण्यात भाजप अपयशी ठरलं आणि जरी पैशाचा बाजारभाव झाला असला तरी सुद्धा पैशाच्या बाजारभावात सुद्धा एकनाथ शिंदेच अग्रेसिव्ह ठरले, हे तितकंच खरं आहे. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामॅन अनिकेत सर.